आर्ट्स, कॉमर्स आणि हुतात्मा बापू गेनू सायन्स कॉलेज या आपल्या कॉलेजच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभासाठी उपस्थित असलेले रयत शिक्षण संस्थेच्या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेवजी म्हस्के, ज्येष्ठ कवी अभिनेते सौमित्र तथा किशोरजी कदम, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे पाटील, ज्यांची कालच MANCHAR बाजार समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली, ते निलेशजी थोरात, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विजय कुंभार, आपले प्राचार्य नानासाहेब गायकवाड, बाळासाहेब बानखेले, राजारामजी बानखेले, उदय पाटील, स्वर्गीय अण्णासाहेब आवटे यांचे नातू अजयजी आवटे, पत्रकार DK Walse Patil, व्यासपीठावरचे अन्य सर्व मान्यवर, सर्व अध्यापक वर्ग आणि सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, सुरुवातीलाच मी किशोरजी कदम यांचे आभार मानतो की त्यांनी आपला बहुमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी दिला आणि कर्मवीर अण्णांचं जे स्वप्न होतं की रयत शिक्षण संस्था विद्यापीठ झालं पाहिजे, तर ते विद्यापीठ महाराष्ट्र सरकारने मंजूर केलं आणि त्या विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून ज्ञानदेवजी म्हस्के यांची निवड झाली आणि ते पहिल्यांदाच इथं आले, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आजचा कार्यक्रम पारितोषिक वितरण समारंभ आहे. खरं तर आधीच्या दोन वक्त्यांनी, किशोरजींनी आपल्याला त्यांच्या कवितांच्या माध्यमातून मंत्रमुग्ध करून टाकलं आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद आपल्याला आज या ठिकाणी लुटायला मिळाला. आणि म्हस्के सरांनी सुद्धा त्यांच्याच विचाराचा धागा पकडून आई आणि समाजामध्ये होणारे बदल याच्या संदर्भात आपल्याला बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. अजून पारितोषिक वितरण करायचं आहे. 100-150 पारितोषिक आहेत. तुम्हाला बसायला बराच वेळ लागणार आहे. पण मी ज्या वेळेला अण्णासाहेब आवटे कॉलेजमध्ये कुठल्याही कार्यक्रमाला येतो, मग मीटिंगला येतो किंवा अशा एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमासाठी येतो, त्यावेळेला माझ्या मनामध्ये एकच प्रश्न येतो की कार्यक्रम चांगला जर व्हायचा असेल तर त्याला वातावरण चांगलं असलं पाहिजे. आता इथं भर उन्हामध्ये आपण बसलेला आहात, सकाळपासून आपण आलेला आहात आणि त्यामुळं एक प्रकारचा जो उत्साह आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये पाहिजे त्याची दरवेळेला मला थोडी कमी जाणवते.
आणि म्हणून त्याच्यामध्ये काहीतरी बदल आपल्याला करायला पाहिजे ही भावना माझ्या मनामध्ये सारखी येते. आणि म्हणून मी रयत शिक्षण संस्थेचा मॅनेजिंग काउन्सिलचा मेंबर म्हणून किंवा या विद्यालयाच्या आस्थापना समितीचा अध्यक्ष म्हणून एक नवीन निर्णय घेतला आणि अण्णासाहेब आवटे कॉलेजला आपलं स्वतःचं सभागृह नाही आणि त्यामुळं दरवेळेला आपल्याला कार्यक्रम घ्यायचा असेल तर हा मांडव टाकावा लागतो. आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून आपण इथं सभागृह उभं करण्यासाठी 2 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. थोड्याच दिवसामध्ये ते सभागृहाचं काम ज्या वेळेला पूर्ण होईल त्यावेळेला निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आपल्याला, आता विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे, 2500 विद्यार्थी आहेत जवळपास, आणि त्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी असल्यामुळं आता ते किती पुरेल नाही पुरेल मला माहिती नाही, पण आपण सुरुवात तर करूया. भविष्य काळामध्ये पाहिजे असलं तर आपल्याला आणखीन त्याच्यामध्ये वाढ करता येईल आणि त्याच्यासाठी माझा प्रयत्न राहील. दुर्दैवानं मी रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी नाही. 11वीपर्यंत निरगुडसरला शिकलो आणि कॉलेजला सरळ मुंबईला गेलो आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मुंबईमध्येच आहे. आणि त्याचबरोबर आता ज्याचा उल्लेख म्हस्के सरांनी केला की आता आपल्याला स्पर्धा परीक्षा हा एक अतिशय कळीचा मुद्दा बनलेला आहे. जी बुद्धिमत्ता आहे, जे कौशल्य आहे ती खेड्यापाड्यामधल्या लोकांच्या मध्ये आहेत, पण ज्या सुविधा मिळायला पाहिजेत त्या सुविधा आपल्याकडे नाहीत. आज आपण जे शिकतो ते सगळं पारंपरिक शिक्षण शिकतो.
ज्या वेळेला अण्णांनी 105 वर्षापूर्वी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली त्यावेळेला समाज अंधारात चाचपडत होता आणि म्हणून घरोघर जाऊन अण्णांना मुलं आणावी लागली, बोर्डिंग सुरू केल्या, लोकांची मदत मागून त्या मदतीमधून त्या मुलांना, गरीब लोक मुलांना सांभाळलं आणि आज रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कितीतरी लाख मुलं शिक्षण घेऊन बाहेर पडलेली आहेत. कितीतरी टीचर्स आज ज्ञानदानाचं काम महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये करतायत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपणही आज शिकतो. पण मला माहीत नाही, माझ्या मनामध्ये येतं, तुमच्या मनात काय चाललंय ते समजण्याची किंवा फीडबॅकची काही व्यवस्था आज तरी आपल्याकडे नाही. आता यामध्ये हे शक्य होईल का नाही मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की ठीक आहे की आपण 10वी 12वी पास झालो की आपण कॉलेजमध्ये येतो, आर्ट सायन्स कॉमर्स कुठल्या तरी कोर्सला ॲडमिशन घेतो, ग्रॅज्युएट होतो आणि ग्रॅज्युएट झाल्याच्या नंतर आपली ती पदवी आपल्याला उपजीविका करण्यासाठी किंवा उत्पन्न मिळवून देण्यासाठी उपयोगी पडते की नाही याचं मोठं संशोधन आणि विचार सतत माझ्या मनामध्ये चाललेला असतो. आणि त्याच्यामुळंच आज ज्या वेळेला मी समाजामध्ये बेरोजगार तरुण पाहतो त्यावेळेला या बेरोजगार तरुणांना हे शिकलेले तरुण बुद्धिमान असतील, पण पारंपरिक शिक्षणाचा जर एखाद्या फॅक्टरीमध्ये किंवा कम्प्युटरच्या कंपनीमध्ये उपयोग नसेल तर त्याला तिथं जॉब मिळत नाही किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा म्हटलं तरी ते शक्य होत नाही. आणि म्हणून आपल्याला एकच मार्ग शिल्लक राहतो, तो म्हणजे स्पर्धा परीक्षांना जायचं. आता या स्पर्धा परीक्षा देण्यासाठी ज्या सुविधा निर्माण करायला पाहिजेत, मागे एक आम्ही लोकल मॅनेजिंग कमिटीच्या मीटिंगमध्ये या गोष्टीचा विचार केला आणि त्याच्यातून ठरवलं इथं अण्णासाहेब आवटे कॉलेजला एक अभ्यासिका या ठिकाणी बांधायची आणि त्याच्यासाठी अभ्यासिका म्हणजे स्टडी रूम, त्याच्यामध्ये MPSC UPSCच्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा बाहेरचे काही लेक्चरर आणून त्यांनाही, म्हणजे सगळ्यांना 100% नाही, फार फार तर तुम्ही अंतर्गत परीक्षा घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थानं कौल या गोष्टीकडे आहे त्या विद्यार्थ्यांना अधिक मार्गदर्शन करायचा आणि त्याच्यासाठी अभ्यासिका बांधण्यासाठी 1 कोटी आणि 45 लाख रुपये आपण मंजूर केलेले आहेत. आणि ही अभ्यासिका झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी इकडं तिकडं कुठं खाजगी क्लासेसमध्ये जावं लागणार नाही. ही या ठिकाणी असलेली एक भौतिक सुविधा आपण निर्माण करून देतो आहोत. एका बाजूला सभागृह करतो आहोत, एका बाजूला अभ्यासिका करतो आहोत, पण हे सगळं जरी झालं तरी शेवटी जग कुठं चाललंय आणि आपण कुठे आहोत, आपण कुठं जायला पाहिजे. मगाशी सरांनी उल्लेख केला की AI technology, मी मागे एकदा AI टेक्नॉलॉजीच्या बाबतीत बोललो होतो. तुमच्यातला किती लोकांना माहिती आहे की AI technology आहे म्हणजे काय? हातवर करा बरं. आहे, बऱ्याच मुलांना माहिती आहे. आता त्या AI टेक्नॉलॉजीमध्ये शेतीचं वगैरे आपण बोलू, पण समजा मला उद्या एखादं भाषण करायचं आहे महात्मा ज्योतिराव फुलेंच्यावर किंवा ट्रम्पवर, मी फक्त फोनवर सांगायचं की मला उद्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यावर भाषण करायचं आहे, त्याच्या संदर्भामध्ये मला भाषण तयार करून पाठवा. ताबडतोब तो कॉम्प्युटर, तो आपला मोबाईल आपल्याला ते अख्खच्या अख्खं भाषण लिहून पाठवतो विदाऊट एनी डिले. म्हणजे जे ज्ञान समजा तुम्ही आपण जसं आपल्या वक्तृत्व स्पर्धेबद्दल बोललात, त्यावेळेला तुम्हाला ते भाषण त्या वाचणाऱ्या माणसाकडून लिहून घ्यावं लागलं असतं.
त्यावेळेला AI असतं तर AIला सांगितलं की त्यांनी भाषण तयार करून दिलं असतं लगेच. आणि अशीच आता नवीन कल्पना शेतीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आलेली आहे. बारामतीचं जे कृषी विज्ञान केंद्र आहे त्यांनी मध्यंतरी एक शेतीचं प्रदर्शन भरवलं होतं आणि त्या शेतीच्या प्रदर्शनामध्ये असलेला शेतकऱ्यांचं असलेलं पीक त्याचं उत्पन्न कसं वाढवायचं, समजा ऊस आहे, ऊसाची उंची कशी वाढवायची, त्याची जाडी कशी वाढवायची, त्याच्यामध्ये शुगर पर्सेंटेज कसं वाढवायचं आणि पाणी सोडताना सुद्धा असं सरळ पाणी सोडून देण्याच्या ऐवजी या कोपऱ्यात पाण्याची गरज नाही, फक्त त्या कोपऱ्यात पाण्याची गरज आहे, असा सल्ला याने दिल्याच्या नंतर आपण या कोपऱ्यातलं विनाकारण सोडलेलं पाणी त्या ठिकाणी वायाला जात नाही. खताच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे की खत हे फक्त जिथं गरज आहे तिथंच आपल्याला कम्प्युटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी देता येतं. आता हे सगळे बदल जगामध्ये होऊ लागलेले आहेत. तुम्ही वर्तमानपत्र वाचत असाल तर वर्तमानपत्रामध्ये सुद्धा याच्याबद्दल बरंच येतं. माझी तुम्हाला हात जोडून विनंती राहील की ते तुमचे जे मोबाईल आहेत ना, त्या मोबाईलवरचा सोशल मीडिया फार पाहू नका तुम्ही. इंस्टाग्राम असू दे नाही तर काही असू दे, कोणी कोणाला पाठवतं आणि रात्रंदिवस आपल्याला रात्री 12 वाजले तरी आपण त्या सोशल मीडियावरच असतो. कोण कोण काय म्हटलं आणि कोण काय म्हटलं आणि आणखीन काय पिक्चर आणि काय आणि काय विचारू नका. त्याच्यात विनाकारण व्यर्थ वेळ जातो आपला, आपल्याला त्याच्यामधून आउटपुट काही मिळत नाही. आपण फक्त आपला वेळ त्या ठिकाणी वायाला घालवायचं काम करतो आपण. म्हणून ते करायचं आपण जर थांबवलं तर बरं होईल त्या ठिकाणी. आणि शिक्षणाच्या संदर्भामध्ये सुद्धा मस्के सर, आता संस्थेने तर पुढाकार घेतलेला आहे, परंतु आपल्याला सुद्धा आता पारंपरिक शिक्षणाकडं कमी कल ठेवून, म्हणजे बंद केलं पाहिजे असं नाही, कारण आज अवसरीला आपण इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, 4000 मुलं आज या परिसरातली किंवा या भागातली लोकं आज इंजिनियर झाली, पण सगळ्यांना जॉब मिळतो असं नाही. पॉलिटेक्निकमध्ये पास झालेली मुलं सगळ्यांना जॉब मिळतो किंवा काय व्यवसाय मिळतो असं नाही. आणि त्यामुळं शिक्षण फक्त परीक्षा पास होण्यासाठी किंवा फक्त नोकरीसाठी तेवढ्यासाठीच आपल्याला शिक्षण घेतलं पाहिजे. ही भावना जर आपल्या मनामध्ये असेल तर ही भावना आपल्या मनामधून त्या ठिकाणी काढून टाका. आपण अतिशय बरोबर सांगितलं की आपल्याला स्पर्धा, ग्लोबल स्पर्धा जरी असली तरी आपण पूर्ण खाली पडल्याशिवाय आपल्याला उंच उडी त्या ठिकाणी मारता येत नाही. आपण आज सुशिक्षित जरी असलो तरी त्या क्षेत्रातले आपण आज तज्ज्ञ नाही आहोत आणि त्यामुळं आज जगाची इकॉनॉमी, आपल्या देशाची इकॉनॉमी, त्यांचं येणारं उत्पन्न आणि त्याच्यामधून मिळणारा आज शेतकऱ्याला जसं हायब्रीड गाय आल्यामुळं आज पहिली आपली गावठी गाय होती, मग हायब्रीड गाय आली, दुधाचं उत्पन्न वाढलं, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं. आज ऊसामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं आपण नवीन नवीन प्रयोग केले. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा उपाध्यक्ष म्हणून आम्ही बऱ्याच वेळा तिथं चर्चा करतो, तर त्या चर्चेमध्ये सुद्धा आज आम्ही निश्चित प्रकारे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल कसा घडेल हे करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मी याच्यापेक्षा जास्त बोलू इच्छित नाही. मी आपल्याला पुन्हा सांगतो की आपलं जीवन कसं घडवायचं हे तुमच्या स्वतःच्या हातात आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही त्याचा विचार करा. आप जो जीता वही सिकंदर तुम्ही सांगितलं, तसं जो आपल्याला स्वतःला बदलेल तोच जगात पुढं जाईल. आज इंजिनिअरिंग कॉलेजमधून पास झालेली अनेक मुलं परदेशामध्ये अतिशय महत्त्वाच्या पदावर काम करतात. तर उद्याच्या काही दिवसामध्ये इंजिनियर होऊन गेलेल्या सगळ्या मुलांचा एक मेळावा आम्ही बोलवलेला आहे. त्यांचे अनुभव, ते काय कॉन्ट्रीब्युशन करणार या संस्थेसाठी, आणि तुम्हाला बघता आलं तर जरूर बघा की इंजिनिअरिंग कॉलेजला आम्ही एक सभागृह बांधलेलं आहे, त्याला आम्ही ज्येष्ठ कवयित्री शांता शेळके यांचं नाव दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एअर कंडिशन सभागृह शिक्षण संस्थेसाठी इंजिनिअरिंग कॉलेजला बांधलं आणि त्याला खर्च आला जवळजवळ 12 कोटी रुपये. एअर कंडिशन बालगंधर्वपेक्षा चांगलं सभागृह आज अवसरीच्या परिसरात, MANCHARच्या परिसरात आपण उभं केलं, ते फक्त विद्यार्थ्यांसाठी, आणि तिथं आपण प्रोफेशनल कार्यक्रमसुद्धा घेऊ शकतो अशा प्रकारची सुविधा तिथं निर्माण केली. पण दरवेळेला आवटे कॉलेजला आलं आणि हा मांडव बघितला आणि सगळी उन्हात बसलेली मुलं बघितली की माझ्या मनाला वेदना त्याच्यामध्ये होतात आणि म्हणून या सुधारणा आपल्याला करायच्या, त्याच्यामध्ये तुमचंही सगळ्यांचं सहकार्य असू द्या एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.